नमस्कार. त्याप्रमाणे ह्या वर्षी पण आमच्याकडे भंडारा होता. तर भंडाऱ्याची तयारी कशी आणि आम्ही काय काय मदत केली म्हणजे ह्या लोकांनी, मी नव्हतो, सो ते तुम्ही पुढे बघा.
हा, आणि आम्ही सगळं चौघजण एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, म्हणून आमच्या चौघाच्या खूप गोष्टी अशा कॉमन असतात, खूप फंक्शन कॉमन असतात. सो म्हणून हा फंक्शन आमचा कॉमन आहे. म्हणून आम्ही भंडाऱ्यामध्ये काय काय मदत केली आम्ही तिघांनी. हा कारण इथे राहत नाही आता, पहिला राहायचा, आता नाही राहत.
राहू दे, आता काही नाही. मी खायचं काम केलं.
सो आम्ही कशी मदत केली, काय केलं, आम्ही काय जेवलो, कसं खाल्लं आणि कसा ओव्हरऑल आमच्या बिल्डिंगचा भंडारा ओव्हरऑल कसा असतो हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे
एक्सपिरियन्स होता. आणि काय काय बनवलं जातं, काय काय पदार्थ सर्व केले जातात.
आणि सगळं घरात घरी बनवलं जातं.
हा.
येस, आम्ही मदत करतो. फक्त या वर्षी <laughs> या वर्षी गेली मदत फक्त.
ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्हाला पुढे जाऊन.
किती काय कामं केलेत ते, वरवरची कामं.
आणि किती जेवले आणि किती जेवण टाकलं.
हो, हे नाही.
नाही नाही, मी जेवण नाही टाकलंय, यावेळी जेवण नाही टाकलंय.
आज दरवर्षी टाकतो जेवण.
प्रसाद टाकून
मी प्रसाद टाकत नाही.
प्रसाद टाकतो.
प्रेम दरवर्षी टाकतो, दरवर्षी प्रसाद याचे.
हा.
ठीक आहे, सो आपण बघू नेक्स्ट व्हिडिओ असेल ह्याचा पुढचा की आम्ही आधी तयारी काय काय केली.
काय केली.
आज भंडाराचा दिवस आहे, पण आम्ही आधीची तयारी कशी केली ते आपण दाखवूया.
आता आपल्या इथे भंडारा आहे, तर आपण त्या भंडाऱ्याची तयारी दाखवणार आहे की कसा करणार आहे. सो आता बघूया आपण तिकडे जाऊन की भंडाराची तयारी आपण कशी करणार आहोत. चला आता जाऊ.
चिराग चिराग.
ये बोलते हैं की क्या बिस्किट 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 कुठे आहे?
चावी पण घे बाबू, मम्मी चावी घे.
पिशव्या आहेत ना ते
पिशवी काढून घालायचं.
मी पण लसूण करते.
लीना.
नाही.
हे जाते का?
बोलायचे.
डाळ बनली आता.
डाळ बनली.
बघा, डाळ बनली आहे आणि आता इथे झुणका बनतो.
काय?
साफसफाई का करतेस?
तुझ्या लोक करत नाहीत, मग आमच्या जवळ करावं लागतं.
पण आज काय आहे?
भंडारा.
इथे सगळे जेवायला बसतात म्हणून आम्ही दरवर्षी मजला साफ करतो आमचा. बोलून बोलून चिरागला बाहेर आणलंय काम करायला. घरात कामं करत नाही म्हणून बाहेर आणलं आम्ही त्याला काम करायला. चिराग.
चल.
आमची ब्लॉग मध्ये येण्यासाठी किती मेहनत करतायत लोक बघा.
बघा बघा किती लोक मेहनत करतात ते. थोडं वर दाखव. हा मुलगा मेहनत चालू आहे.
आणि तुमची मेहनत कुठे आहे?
होय, तुझी दाखव आधी. तुझ्या घराच्या बाहेर चालू आहे आणि पप्पांना कामाला देते, स्वतः कामा नाही करत आहे.
तुमची मेहनत कुठे आहे? तो बोलला मी करतो, तो बोलला मी करतो तुझ्या वाटेचं.
बघ, पप्पा काम करतायत.
कुठे करतोय पप्पा? पप्पा नाही काम करत आहे.
पप्पा नाही काम करत ते तुझे.
ह्याने आंघोळ नाही केली अजून. कामापासून कुठे पळते क्लासला?
Hello, yes. I am going to class.
आणि इथे कोण करणार?
सो आता आपण कुठे आलो साक्षी?
आता आम्ही जेवायला बसलोय भंडाऱ्याला, जे आम्ही कालपासून तयारी करत होतो, आता आम्ही बसलोय जेवायला.
हा.
काय होतं ग?
आणि हे बघा, जेवणामध्ये आहे झुणका भाकर, छोलेची भाजी, भात, वरण आणि पापड.
हा,
कॉल येतो त्याला पण पाणी.
आणि पाणी
आता मी जेवायला बसलोय. रीता पण बसली आमच्यासोबत.
सांगितलं.
रीता पण बसली. रीताची मम्मी पण आहे.
रीता हाय कर, रीता हाय कर. काय खाते तू?
काय खातेस?
काय खाते?
झुणका भाकर बोल, झुणका भाकर.
महाप्रसाद से महाप्रसाद. झुणका भाकर खाते रीता.
मी झुणका भाकरसाठी तिकडचं जेवण जेवली नाही, इथे आले मी झुणका भाकर खायला. माझा उपवास असून मी इथे आले.
खा खा, दाखव कशी. झुणका भाकर टेस्ट करून दाखव.
अरे एक नंबर मस्त झालं यार झुणका भाकर.
तुला कसं वाटतंय?
झुणका भाकर कशी वाटते?
दरवर्षीप्रमाणे छानच असते झुणका भाकर.
भंडाऱ्याला फक्त आम्ही झुणका भाकर खायला येतो, बाकी काय नाही.
येस, स्टँडर्ड एक नंबर.
इथे लगेच संपते झुणका भाकर. आता लगेच संपणार, टाइम असतो यांचा झुणका भाकर. आता संपणार झुणका भाकर.
जेवण झाल्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो.
Bye bye.
Contact करू वा.
कॉन्टॅक्ट करतो आम्ही.
कॉन्टॅक्ट.
फोन उचला जेवण झालं.
भाकरी भाकरी.
काय बाबा?
तुला कसं वाटतंय?
ऐक ना, बाळा, माझ्या घरी आईला दे ना जरा भाकर.
काय खातेस तू? काय खातेस? एकच एकच.
आईला दे ना भाकर, घरात आहे बघ.
हा स्वतःच्या हाताने जेवतोय तुझा. काय खातेस तू? लोणचं. कसं आहे? झुणका भाकर कशी आहे? यम्मी आहे ना? बाय बोल, बाय.
बाय.